Hello everyone and welcome back to my channel. तर मी स्वाती माझ्या we kurhade family या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आणि काल आम्ही गेलो होतो renukamata च्या दर्शनासाठी माहूरगडावर. तर तिथून येताना आहे ना माझ्याकडे annapurnaची ना मूर्ती होती, पण काय झालेलं तिचं आहे ना पूर्ण कलर निघत होता, तर मला आता ती विसर्जन करायची आहे आणि मी ही एक घेऊन आले. आणि त्याचनंतर मी माझ्याकडे गाय गोरंसुद्धा होतं, म्हणजे वासरू आणि गाय, पण त्याचासुद्धा कलर जात होता. आणि ॲक्च्युली मी जे घेतलं होतं ना तेव्हा त्यांनी भरीव आहे असंच सांगितलं होतं, पण ती नव्हती, त्यामुळे ना तर मी ही आत्ता आहे ना अखंडवाली भरीव घेऊन आले. तर ही पण मूर्ती मला खूप आवडली होती. आणि त्यानंतर हे आहे देवीचे मुखवटे, इतके सुंदर दिसत होते आणि याच्यामध्ये खूप सुंदर सुंदर पण होते आणि तशा प्रकारचे आहेत ना आमच्याकडे होते, म्हणून माझ्याकडे ना मी हे खूप यूट्यूबवर सुद्धा पाहत होते. तुम्ही मेघांजली कोळेंचं सुद्धा व्हिडिओ पाहिला असेल ना, तर त्यांच्यामध्ये व्हिडिओमध्ये सुद्धा असे मुखवटे आहेत आणि ते खूप हाय रेंजला जात होते आणि मला हे खूप इथं स्वस्त पण मिळाले आणि मला हे घ्यायचे पण होते. आणि तुम्ही जेव्हा कुठल्याही पूजेमध्ये जेव्हा कळस मांडतात ना तेव्हा तुम्ही हे मुखवटा लावलात ना तर खरंच पूजा खूप सुंदर आणि प्रसन्न दिसते. तर मला आहे ना हे असे मळवट भरलेलं मुखवटा घ्यायचाच होता. तर हे आहेत ना आम्ही दोन मुखवटे घेतले होते एक. आणि माहूरगडावर जेव्हा आपण जातो ना तर तिथून ना प्रत्येकजण हळदी आणि कुंकू आणतातच, कारण मातेचा आशीर्वाद म्हणून ते घेतलं जातं. तर मी सुद्धा थोडं थोडंसं हळदी आणि कुंकू घेऊन आले. आणि त्यानंतर आम्हाला चौघांना सुद्धा ओटीमध्ये नारळ मिळालं होतं आणि ते नारळ आता घरात ठेवायचं आहे, त्यासाठी मी त्यातलं एक घेऊन आले. आणि हे आहे पानाचा कूट, जे की माहूर गडावर स्पेशल मिळतं, पानांपासून फ्रेश बनवून दिलं जातं. तर त्यानंतर ना आम्ही खूप जास्त थकून आलो होतो आणि आता आमची खरंच काही करण्याची कॅपॅसिटी नव्हती. तरीही माझ्या आईचं आहे ना इथं हे अनारसे बनवणं चालू होतं. आता कशासाठी, कारण तिला हे द्यायचं होतं जावयांना बनवून, कारण ती याच्या अगोदर जेव्हा आली होती ना तर ती अनारसे घेऊन यायचं विसरली, तर त्यासाठी ती आहे ना आज इथं एवढ्या रात्री अनारसे बनवत बसली, कारण मी उद्या जाणार आहे परत माझ्या घरी, त्यासाठी ती आहे ना आत्ताच बनवून ठेवून मग झोपता येईल अशा विचाराने आहे ना तिने हे अनारसे बनवायला घेतले. आता एवढं थकून येऊन तर ना खरंच माझी तर काही करण्याची कॅपॅसिटी नव्हती, पण आता तिला बघून ना मी म्हटलं की एवढं थकून येऊन कुणामध्ये एवढी कॅपॅसिटी आहे, तर या बायका काही कधी थकत नसतात बाबा, कारण यांना किती जरी थकून आल्यात ना तर जावयासाठी ह्या काही करू शकतात, म्हणजे हे हिनं सिद्ध केलं. आता ही उद्यासुद्धा करू शकत होती, पण हिचं म्हणणं होतं की उद्या आहे ना बाकीच्या कामांमध्ये हे मी राहू दिला जाईल आणि परत मग त्यांना दिला जाणार नाही, म्हणून आहे ना तिने हे आज रात्रीच बनवायचं डिसाईड केलं आणि थोडीशी मदत मी पण करावी म्हणून मी आहे ना ते तळणाचं काम आहे ना ते करत बसले, कारण मी केलेलं तिला पटत नव्हतं आणि मग हे तळणाचं काम जे आहे ना ते सोपं होतं, तर मग मी ते तळायला घेतले. आता जसे जमत होते ना तसे मी करत होते. आणि हे जे लाटण्याचं काम होतं ना ते काय मला येत नव्हतं. हे तुम्ही पाहू शकता कसे तुटत होते. तर मी तळूनच घ्यायचं काम हातात घेतलं, कारण ती खूप मेहनतीनं करत होती आणि जर ते वेस्ट गेलं असतं तर मला काही खूपच ओरडा पडला असता. तर हे मस्त असे अनारसे आहेत ना मस्त बनवून रेडी झाले. आणि आता थकून आल्यामुळे आणि हे सगळं काम काढल्यामुळे ना बाहेरूनच खायला मागवलं होतं. रेड बकेटमधून आम्ही बिर्याणी ऑर्डर केली होती आणि ही बिर्याणी होती चिकन बिर्याणी. आणि त्याच्याबरोबर ना आम्हाला मीन्स ऑफर होती, 65 ना फ्री मिळाले. तर ॲक्च्युली बिर्याणी टेस्टला ठीकच होती, तेवढी काही विशेष नव्हती, पण इतकी जास्त स्पायसी होती ना तर आम्ही काय ती पूर्ण असं पोट भरून खाल्ली असं नाही आहे, थोडं थोडंसंच ट्राय केलं. तर आपण कुठल्या कामात बिझी असेल आणि हा आहे ना आपला वेगळ्याच कामात बिझी असतो. म्हणजे आता आहे ना आमच्या स्विच बोर्डच्या खाली एक असा सोफा ठेवलेला आहे आणि त्याचा नेहमी असं एक प्रयत्न चालू असतो की त्या सोफ्यावर तो चढेल आणि स्विच बोर्डचे ना बटन्स तो दाबेल. बस हेच त्याचं काम असतं. बस लाईट बंद करणे आणि चालू करणे, फॅन बंद करणे आणि चालू करणे. आणि एवढूशा खेळण्यासाठी त्याची एवढी खटाटोप इथं चालू होती. तर मी थोडासा हात दिला आणि तो लगे वर चढूनही गेला. असो, आता याची तर काय मस्ती अशी चालूच राहणार आहे. आता ही आहे नेक्स्ट डेची मॉर्निंग आणि आज मी निघणार होते किनवटवरून. तर त्याआधी आहे ना हेअर कलर करून घेऊ म्हटलं, कारण याच्यानंतर ना मी इथं कधी येणार आहे हे मलासुद्धा माहिती नाही. आणि मी 2 वर्षापूर्वी केसांना मेहंदी लावली होती आणि त्यानंतर मी लावलीच नाही. तर केसांमध्ये आता सध्या डॅन्ड्रफ पण भरपूर झाला आहे आणि आता हिवाळा येत आहे तर केस ड्रायसुद्धा होतात आता. तर मग म्हटलं चला आता आपण ना मेहंदी लावून घेऊ. तर मी आईला विचारलं आणि ती रेडी पण झाली. मग काय पटापट असे जाऊन मेहंदीचे पॅकेट आणले आणि बॅटर मिक्स करायला घेतलं, कारण वाळायला पण वेळ लागतो त्याला. तर आज ना मी निशा हेअर कलर, ते पण ब्राऊन कलर लावणार आहे, कारण तो माझ्या कलरच्या शेडमध्ये मॅच होतो आणि छान पण दिसतो. आणि त्यामध्ये मी ॲड करणार आहे ॲलोवेरा आणि थोडासा लेमन. ॲलोवेरा ह्याच्यासाठी हेअर्स ना थोडे स्मूथ होतात आणि शायनी पण होतात, आणि लेमन ह्याच्यासाठी की माझ्या हेअर्समध्ये खूप जास्त असा डॅन्ड्रफ झाला होता आणि मेन आज मेहंदी लावण्याचं कारणच होतं की माझ्या केसात डॅन्ड्रफ झालेला आहे. आणि आता इतक्यामध्ये आहे ना माझं मीन्स हेअर्सकडे खूप कमी लक्ष जातं, कारण पहिले मी खूप केअर घ्यायचे, मीन्स महिन्या 2 महिन्यातून एक वेळेस ना असं हेअर मास्क लावायचे किंवा मेहंदी लावायचे आणि त्याची मीन्स आठवड्यातून 2 वेळेस तरी मी हेअर ऑइलिंग करायचे. पण आता इतक्यामध्ये आहे ना माझ्याने खरंच मीन्स केअर होतच नाही आहे. तर त्याचाच नतीजा म्हणजे माझ्या डोक्यामध्ये डॅन्ड्रफ फर्स्ट टाईम झालेला आहे. मला या अगोदर कधीच डॅन्ड्रफ झालेला नव्हता आणि मी खूप परेशानसुद्धा झाले आणि यामागे खरंच माझाच हात आहे. जर मी व्यवस्थित केअर घेतली असती तर माझा खरंच डोक्यामध्ये डॅन्ड्रफ झालासुद्धा नसता. तर असो आता आपल्या चुका कधी कधी आपल्यालाच निस्ताराव्या लागतात. तर असं मस्तपैकी आई पॅक लावून देत होती, मीन्स मेहंदी लावून देत होती आणि ती लावून झाल्यानंतर आहे ना मी बॅग पॅक करायला घेतली. आणि इथं ना थोडासा मी बॅटर जेव्हा कालवलं ना तर तेव्हा काय प्रॉब्लेम झालेला की ते थोडं पातळ झालेलं आणि ते इकडून तिकडून गळत होतं. बाकी मग मी ना त्याला थोडंसं कॅरी बॅग वगैरे लावलं आणि मला बॅग पॅक करायचीच होती, कारण आपण माहेरी आलो ना की आपलं सामान एका जागी राहत नाही, एक वस्तू इथे तर दुसरी वस्तू तिथे. आता ते शोधून शोधून आहे ना आम्ही तिघांनी आणून एका बॅगवर टाकल्या होत्या आणि फक्त आता ती बॅग पॅक करायची होती. आता बॅग दिसायला एकच दिसत होती, पण इथून जाताना आहे ना माझ्या झाल्या होत्या 3 बॅगा. सो आता त्या बॅगा पॅक केल्या आणि इथं काल रात्री जे अनारसे बनवले होते ना तर ते सुद्धा पॅक करायचे होते. तर अनारसे आहे ना थोडेसे तेलकटच असतात, तर त्याला वेगळा कॅरी बॅग आणि बाकीचा जो फराळ आहे ना जो की मी डबल नेणार होते बरं, कारण या आधी ऑलरेडी मला फराळ आला होता, पण आता आले आहे तर रिकामं कसं जाणार म्हणून ना परत दुसरा फराळ आता आम्ही भरून घेणार होते. तर इथं अनारसे भरून घेऊन फराळ भरून घेऊन मी निघाले होते आणि आम्ही येऊन पोहोचलो होतो स्टेशनला. तर स्टेशनवर आलो आणि ही एवढी रश पाहून तर आता मला विचार पडायला लागला की आज काय ट्रेनमध्ये जागा मिळते का नाही बाबा. आणि जेव्हाही स्टेशनवर आहे ना पप्पा मला सोडायला येतात ना तर मला हे त्यांचं जे उदास फेस असते ना ते पाहावत नाही. So that's it for today. Bye everyone.